बिहारमधील निवडणुकीनंतर काँग्रेसनं स्वबळाचा नारा दिल्यानंतर buldhana चे खासदार आणि केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी तीव्र प्रतिक्रिया दिली. काँग्रेस नावाचा पक्ष आता संपत चालला असून बिहारच्या निकालानं त्यावर शिक्कामोर्तब झाल्याचं त्यांनी म्हटलं.
हे बघा, बिहारच नाही तर त्या अगोदर झालेल्या maharashtra च्या निवडणुका असतील किंवा इतरही राज्याच्या निवडणुका असतील, त्या सर्व राज्यांमधून काँग्रेस नावाचा पक्ष जवळपास संपत आलेला आहे आणि बिहारनं कालच्या निवडणुकीमध्ये त्याच्यावर शिक्कामोर्तब केलेला आहे आणि म्हणून त्यांनी स्वबळाचा नारा दिला असला, काही जरी दिलेला असला तरी maharashtra मध्ये सुद्धा जनता आणि मतदार हे काँग्रेसला नाकारल्याशिवाय राहणार नाही. नाही, मग ह्या जर होतं तर मी म्हणतो त्यांनी या पंचवीस तीस जाग्यासाठी एवढे मोठा खर्च सरकारचा आणि निवडणुका घेण्यासाठी जे त्यांनी अगोदर नरेटिव्ह प पसरवायचा जो प्रयत्न केला, भा भारतीय जनता पक्ष आणि एन डी एला अविरोध द्यायला पाहिजेत होतं त्यांनी, जर त्यांना अपेक्षित होतं. नाही, वरून आमचे सर्व जे maharashtra चे सर्व महायुतीचे नेते आहेत, सन्माननीय फडणवीस साहेब असतील, एकनाथराव शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, या सगळ्यांच्या स्पष्ट सूचना सर्व कार्यकर्त्यांना आहेत की महायुतीमध्येच ह्या निवडणुका लढल्या पाहिजेत आणि आमचासुद्धा प्रयत्न तोच आहे की महायुतीला सोबत राहूनच ह्या निवडणुका आपण लढून जिंकल्या पाहिजेत. नाही नाही, असं नाही आहे. अनेक ठिकाणी शिवसेना भाजप आहे, कुठं भाजप राष्ट्रवादी आहे, कुठं राष्ट्रवादी शिवसेना आहे, मित्र पक्षाला सोबत घेऊनच आहे. ह्या ज्या निवडणुका आहेत ह्या कार्यकर्त्याच्या निवडणुका आहेत आणि अनेक प्रभागामध्ये, वार्डामध्ये कार्यकर्ते अनेक दिवसापासून उभं राहण्यासाठी तयारी करत असतात. कार्यकर्त्याचा आग्रह असतो, त्यामुळं अनेक पक्षाला, भाजप असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, यांनासुद्धा तडजोडी करायला अनेक अडचणी येतात. पण मैत्रीपूर्ण काही ठिकाणी लढती होतील, पण नंतर मात्र आम्ही सगळे महायुतीचे आहोत. महायुती म्हणूनच सगळ्या ठिकाणी सत्ता स्थापन केल्या जाईल.